नमस्कार मित्रमैत्रिणींना, मी आज तुम्हाला मेथीचे पराठे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे, गरम मसाला, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण मिरचीची पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर, मीठ, लाल तिखट, हळद, तीळ आणि बेसन आणि जेवढं लागेल तेवढं गव्हाचं पीठ. तर मी पहिले मेथीमध्ये कच्चं तेल, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा आलं लसूणची पेस्ट, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरं पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि एक चमचा तीळ घेऊन सगळं मिक्स करत आहे. परत थांबायला लागेल. आणि एक वाटी दही तापून घेते आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. वा, चांगलं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये बसेल तेवढा आणि दोन चमचे त्याच्यामध्ये बेसन घालून घेतलेलं आहे आणि जेवढा त्याच्यात मावेल तेवढा गव्हाचं पीठ मिक्स करून घेत आहे. जसं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं, एकदम पीठ टाकायचं नाही. थोडं पीठ आपल्याला आणखीन घ्यावं लागणार आहे. पूर्ण एकजीव करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं हे सगळं पीठ मळून घेण्यासाठी मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. सगळं मिश्रण मी एक जीव करून घेते आणि त्यात थोडं तेल लावून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. पीठ आता आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे, तरी त्याचा त्याला पंधरा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. आता आपलं पीठ दहा ते पंधरा मिनिटं मुरलेलं आहे, तर आपण लाटायला सुरुवात करूया. आता आपण पराठा लाटून झालेला आहे, तर आता शेकून घेऊ. पालटवून घेऊ आणि शेकून घेऊ. त्याला आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावू शकता. मी तेल लावले.
बोल.
पराठा आपला आता शेकून झालेला आहे. आता पराठा आपला खाण्यासाठी तयार झाला.